नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, कधीकधी आपल्याला समोर ज्या गोष्टी दिसत असतात, घडताना दिसत असतात आणि त्या इतक्या रहस्यमय असतात की सोप्या वाटतात पण उलगडत नाहीत. अगदी आत्ताची गोष्ट घ्या, अचानक राज ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष, यांना दिल्लीतून केंद्रीय गृहमंत्र्यांचं आमंत्रण मिळालं की येऊन भेटा. लगेच विशेष विमानाने राज ठाकरे दिल्लीला जाऊन रात्री उशिरा पोहोचले आणि दुसऱ्या दिवशी दुपारी भाजपचे राष्ट्रीय सचिव विनोद तावडे त्यांना भेटायला गेले. मग दोघेही तिथून निघाले आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी गेले. तीस पस्तीस मिनिटाची बैठक झाली. काय शिजले कोणालाही पत्ता नाही. राज ठाकरे तिथून मुंबईला निघाले. आता त्याला जवळजवळ अठ्ठेचाळीस तास किंवा चाळीस तास तरी होऊन गेलेत, पण अजूनही अमित शहा आणि राज ठाकरे यांच्यात काय गुफ्तगू झालं याची बाहेर वाच्यतासुद्धा झालेली नाही. उद्धव ठाकरे म्हणतात की दोन हजार एकोणीसच्या फेब्रुवारीमध्ये बंद दरवाजा आड अमित शहांनी आपल्याला शब्द दिला होता आणि विधानसभेच्या निकालानंतर तो पाळला नाही. अशा परिस्थितीमध्ये परत एकदा त्यांचे चुलत बंधू राज ठाकरे यांच्याशी सुद्धा बंद दरवाजा आड गुफ्तगू किंवा चर्चा झालेली आहे आणि नेमकं काय झालंय ते बाहेर कोणालाही माहिती नाही. हां, अफवा खूप आलेले आहेत की दक्षिण मुंबईची जागा मनसेला दिली जाणार, मग दोन हजार नऊच्या निवडणुकीत तिथे दुसऱ्या क्रमांकाची मतं बाळा नांदगावकर यांनी मनसे उमेदवार म्हणून कशी मिळवली होती, किंवा दक्षिण मुंबई मतदारसंघामध्ये तीन ठिकाणी शिवसेनेचे आमदार आहेत, दक्षिण मुंबईचा अर्धा अधिक मतदारसंघ किंवा अर्धी अधिक लोकसंख्या ही मराठी भाषिक आहे आणि त्यामुळे मनसेला ती जागा देऊन भाजप अधिक मतं जोडण्याचा प्रयत्न, वेगवेगळे प्रत्येकजण आपापले अंदाज व्यक्त करतोय, पण ना भाजपच्या गोटातून काही बातमी समोर आली आहे ना मनसे किंवा राज ठाकरेंच्या गोटातून काही बातमी आली आहे. आणि त्यामुळे मग खरोखरच लोकसभा निवडणुकीपूर्वी राज ठाकरे एन डी एमध्ये सहभागी होणार का, महाराष्ट्रातल्या भाजप प्रणित महायुतीमध्ये सहभागी होणार का, आणि याच्याबद्दल काहीही आलं नसताना राज ठाकरेंचे चुलत बंधू आणि उर्वरित शिवसेना उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आणखीन एक ठाकरे पळवला वगैरे, म्हणजे आधीचा कोण ठाकरे पळवला होता याचा खुलासा उद्धव ठाकरेंनी केला नाही, पण आणखीन एक ठाकरे पळवला अशी मुद्दा इतकाच आहे मित्रांनो की ह्या सगळ्याची भाजपला गरज आहे का? हे सगळं घडत असताना शरद पवारांची जी उर्वरित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे तिचे महाराष्ट्रातले प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचंही एक वक्तव्य आलेलं आहे. राज ठाकरे यांच्या दिल्ली भेटीवर प्रतिक्रिया आत्ता देण्यात अर्थ नाही, कारण ते अजून त्यात गेलेत की नाही ह्याचा खुलासा झालेला नाही, असं म्हणत म्हणत जयंतरावांनी प्रतिक्रिया दिली. ही जयंतरावांची शैली आहे. मला त्याबद्दल काय बोलायचं नाही, मी पांढरे कपडे का घालतो याविषयी मी काहीही बोलणार नाही, म्हणून आपण पांढरे कपडे घालतो हे ते सांगून टाकतात आणि परत म्हणतात त्याविषयी मी काहीही बोलणार नाही. ही जयंतरावांची स्टाईल आहे. पण ते करता करता जयंतरावांनी एक मल्लीनाथी केली की यातून एक दिसतं की एवढं प्रचंड बहुमत पाठीशी असताना भारतीय जनता पक्षाला निवडणुका जिंकण्याचा आत्मविश्वास नाही आहे. मला गंमत वाटते, जो माणूस आपल्या पक्षाध्यक्षाने नुसता राजीनामा दिला नऊ महिन्यापूर्वी तर अगदी मंचावर हजारो लोकांसमोर आणि शेकडो टी व्हीच्या कॅमेऱ्यासमोर धाय मोकलून रडत होता, आता आम्ही काय करायचं वगैरे, आठवतं? हा माणूस आत्मविश्वासाविषयी बोलतो. जो माणूस एका पक्षाचा प्रदेशाध्यक्ष आहे आणि जो पक्ष त्या प्रदेशाच्या बाहेर नाहीच आहे, अशा पक्षाचा प्रदेशाध्यक्ष आपल्या राष्ट्रीय पक्षाच्या अध्यक्षाने राजीनामा दिला तर आम्ही काय करायचं, कोणाचं बोट पकडून जायचं, जत्रेत हरवलेल्या पोरासारखा ढसाढसा रडायला लागतो. तो माणूस तीनशेहून अधिक लोकसभा जागा जिंकणाऱ्या आणि डझनभर राज्यामध्ये विधानसभेत बहुमत निवडून आणणाऱ्या पक्षाबद्दल काय म्हणतो की भाजपकडे आत्मविश्वास नाही आहे. आत्मा म्हणजे काय, आत्म म्हणजे काय, विश्वास म्हणजे काय या शब्दाची तरी माहिती जयंत पाटलांना आहे का, असा प्रश्न पडतो. जे पक्षात होते त्या पक्षातले चाळीस आमदार निघून गेले, त्याचासुद्धा जयंतरावांना पत्ता लागला नाही, सुगावा लागला नाही. ते दुसऱ्यांचे आत्मविश्वास कुठलं थर्मामीटर किंवा कुठला मीटर घेऊन तपासतात हे त्यांचं त्यांना माहिती असेल. पण सांगायचा मुद्दा असा मित्रांनो, की ही चर्चा तेवढ्याचमुळे होऊ शकते, त्यामुळे होऊ शकते की राज ठाकरे अकस्मात दिल्लीला गेले, केंद्रीय गृहमंत्र्यांना किंवा भारतीय जनता पक्षाचं ज्याला हायकमांड म्हणतात अशा अमित शहांना भेटले आणि नेमकं काय शिजलं याची खबरबात बाहेर कुठे येत नाही. त्यामुळे सगळ्यांना अंदाजाचे काय असतील ते तारे तोडावे लागतात आणि मग त्याच्यावर भाष्यसुद्धा सुरू झाले. पण उलटा विचार करायचा तर खरोखरच भाजपाला महाराष्ट्राच्या निवडणुकांसाठी राज ठाकरे यांची गरज आहे का? तर मुद्दा असा असतो मित्रांनो, अनेकदा काही गोष्टी अशा केल्या जातात की त्या का केल्या, करणाऱ्याने का केल्या हे बघणाऱ्याच्या लक्षात सुद्धा येऊ शकत नाही, कारण ती अनेकदा मांडणी असते. कथा, कादंबरी, नाट्य, सिनेमा आपण बघतो, त्याच्यामध्ये सुरुवात झाल्यापासून अनेक पात्र येत असतात, अनेक घडामोडी घडत असतात आणि त्या का घडत आहेत याचा उलगडा आपल्याला होत नसतो. तो उलगडा जसजशी कथा किंवा कादंबरी किंवा चित्रपट संपत येते तेव्हा त्या आधीच्या केलेल्या घटना किंवा गोष्टी असतात त्याचा उलगडा व्हायला लागतो, कारण तो हळूहळू करत कथालेखक त्याचा उलगडा करत असतो. पण ज्यावेळेला आरंभापासून मांडणी सुरू होते तेव्हा याची काय गरज होती, त्याची काय गरज होती असा आपल्याला प्रश्न पडतो. मित्रांनो, आयन रँडची ॲटलास श्रग नावाची एक कादंबरी आहे, जवळजवळ इंग्रजीमध्ये छोट्या टायपात हजार अकराशे पानाची आहे. त्याच्यामध्ये पहिल्या मला वाटते एक दोन पानामध्ये हु is John Galt असा एक शब्दप्रयोग येतो, हु is John Galt. आणि जवळजवळ सात आठशे पानं झाली तरी हा ही शब्दावली हु is John Galt ही इतक्या वेळ येत राहते की आपल्या मेंदूला झिणझिण्या येतात वाचताना की कोण आहे हा जॉन गाल्ट, पण त्याचा खुलासा होत नाही. पुढे सात आठशे पानानंतर जेव्हा त्या कादंबरीमध्ये जॉन गाल्ट म्हणजे काय किंवा जॉन गाल्ट कोण आहे याचा उलगडा होतो तेव्हा आपण थक्क होतो. पण तोपर्यंत लेखिकेने हु is John Galt ही शब्दावली आपला मेंदू अक्षरशः कुरतुडून कुरतडून काढत पुढे नेलेली असते. राजकारणातला गुंता अनेकदा तसाच असतो. राजकारण हे रोज सकाळी पत्रकार परिषद घेऊन किंवा कुठल्याही दारातून बाहेर पडल्यावर समोर कॅमेरे आहेत म्हणून बडबड केली त्यातून राजकारण होत नसतं. हे राजकारण गेले चार महिने, पाच महिने, तीन महिने प्रकाश आंबेडकर, जितेंद्र आव्हाड, संजय राऊत, उद्धव ठाकरे असे अनेक महाविकास आघाडीतले नेते, नाना पटोले हे कॅमेरे समोर आल्यानंतर राजकारण करतायत, पण निष्पन्न काही होत नाही.
पण कोणाच्याही कानोकानी खबर नसताना अचानक राज ठाकरे विशेष विमानाने दिल्लीला जातात आणि भाजप भाजपच्या हायकमांडबरोबर गुप्तगू करून परत येतात, तरी कोणाला कसला पत्ता लागत नाही. राजकारण त्याला म्हणतात मित्रांनो, जे केल्यावर उलगडतं, पूर्ण झाल्यावर उलगडतं, त्याचा विचका होत नाही. आणि म्हणून भाजपच्या विरोधात बनलेली अठ्ठावीस पक्षा पक्षांची इंडी आघाडी पुरता बट्ट्याबोळ झालाय, विचका उडालाय, पण साध्य काहीच झालेलं नाही. आणि दुसरीकडे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालची एन डी ए जी आहे किंवा महाराष्ट्रातली महायुती आहे, त्यामध्ये अनेक लोक येऊन जुळत आहेत, जोडली जात आहेत. पण ती जोडली गेल्यानंतर तुम्हाला त्याचा पत्ता लागतो. कालपर्यंत अशोक चव्हाण इथे होते, एकेका जागेसाठी हुज्जत करत होते आणि अठ्ठेचाळीस तासात चोवीस तासात तिकडे गेले. म्हणजे अशोक चव्हाण तुमच्याच वावरत आहेत, पण अशोक चव्हाण मनाने भाजपत गेलेत याचा सुद्धा महाविकास आघाडीतल्या तीन पक्षाच्या एकाही नेत्याला पत्ता लागला नव्हता. ही गोपनीयता असते ती राजकारणात सर्वाधिक महत्त्वाची असते, नाहीतर जे करायला जातो त्याचा पुरता विचका होऊन जातो, जो महाविकास आघाडीचा झालेला आहे, जो इंडी अलायन्सचा झालेला आहे. आणि म्हणून राज ठाकरे हे अमित शहांना भेटून आले तर त्याविषयी एक चकार शब्द मनसेच्या गोटातून सुद्धा बोलण्यात आलेला नाही. का गेले, कसे गेले, काय ठरणार आहे, एक शब्द नाही. आणि तितकीच गोपनीयता भाजपच्या गोटातून सुद्धा पाळली गेलेली आहे. अगदी विनोद तावडे किंवा तुमचे बावनकुळे किंवा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सुद्धा एक कुठलीही गोष्ट बाहेर येऊ शकलेली नाही. आणि म्हणून मग बुडबुडे उडवणं चालू आहे, पतंग उडवणं चालू आहे. उद्या कदाचित होईल की दक्षिण मुंबई हा एक मतदारसंघ, मग आणखीन एक शिर्डी पण मनसेनी मागितलेला आहे, दक्षिण मुंबई आणि शिर्डी दोन मतदारसंघ मागितले आहेत. ह्या सगळ्या हवेतल्या गोष्टी आहेत. पण या गोष्टी करण्यापेक्षा त्या दोन मतदारसंघ त्यांना देणार का, त्यांनी मागितले का, या सगळ्या गोष्टीत पडण्यापेक्षा राज ठाकरे यांची महा महायुतीला गरज आहे का, हा यातला सगळ्यात कळीचा मुद्दा आहे. जवळजवळ राष्ट्रवादीचे सगळे उमेदवार ऐंशी टक्के आमदार, शिवसेनेचे ऐंशी टक्के आमदार आणि खुद्द अख्खा भारतीय जनता पक्ष एका बाजूला आहेत. इतकं प्रचंड बहुमत, पाठबळ आणि संघटनात्मक बळ पाठीशी असताना राज ठाकरे यांच्यासारख्या गेल्या लाख अनेक चार निवडणुकांमध्ये दुर्बळ ठरलेल्या पक्षाची मदत भाजपला आवश्यक असेल का?
हा आणखीन एक ठाकरे पळवला, ठाकरे नावाने मतं मिळतात, मोदी नावाने मतं मिळत नाही, हा थिल्लरपणा चालू द्या, त्यातून राजकारण साध्य होत नाही. त्यापेक्षा राज ठाकरेंना एन डी एच्या गोटात इतकं अगत्याने बोलवणं, आमंत्रित करणं, यामागे अमित शाह किंवा भारतीय जनता पक्षाचा एन डी एचा काय डाव असू शकतो त्याचा शोध घेणं आवश्यक असतं. ज्यावेळेला कुटीलपणा, कुटील राजकारण चालतं त्यावेळेला ह्या अशा बारीक बारीक गोष्टी वर करणी दिशाभूल करणाऱ्या असतात. आणि म्हणूनच राज ठाकरे यांची भाजपला काय गरज पडली याचा विचार करणं आवश्यक आहे. आणि तो विचार करायला लागलात, त्या रहस्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला राजकारण थोडं थोडं उलगडू लागतं. तसं बघायला गेलं तर गेल्या पाच वर्षापूर्वीच्या निवडणूक प्रचारामध्ये स्वतःच्या पक्षाचा एकही उमेदवार नसताना राज ठाकरे यांनी मनसेतर्फे दहा बारा मोठमोठ्या सभा घेतल्या होत्या आणि मोदी शहांसकट भाजप यांच्यावर तुफान हल्ला चढवला होता, हलकल्लोळ माजवलेला होता. लाव रे तो व्हिडिओ ही एक नवी प्रचाराची शैली काढून त्यांनी अक्षरशः भाजपची झोपसुद्धा महाराष्ट्रात उडवलेली होती. अर्थात त्याचा परिणाम प्रत्यक्ष मतदानावर काही झाला नाही. ज्या अशोक चव्हाणांच्या नांदेडमध्ये भाजपची फार भंबेरी उडवणारी सभा गाजवली राज ठाकरेंनी, तिथे आधीची निवडणूक जिंकलेले अशोक चव्हाण नांदेडमध्ये पराभूत झाले. आणि कुठल्याही मतदारसंघामध्ये राज ठाकरे गेले आणि काँग्रेसने किंवा राष्ट्रवादीने जागा जिंकली असं झालं नाही. मग अशा राज ठाकरेंना जे दुर्बळ ठरलेत, मतांच्या टक्केवारीत त्यांचं काय ते शक्ती क्षय झालेला दिसतोय, आमदार संख्येमध्ये वेगवेगळ्या छोट्या मोठ्या निवडणुकांमध्ये मागे पडलेले राज ठाकरे भाजपला का हवेत याचा विचार करणं आवश्यक आहे. कारण त्यांच्या त्या पाच वर्षापूर्वीच्या धूमधडाकेबाज भाजप विरोधी प्रचाराने भाजपचे समर्थक कार्यकर्ते कमालीचे विचलित झालेले होते आणि त्यांचा राग अजूनही संपलेला नाही. मी जेव्हा राज ठाकरेंच्या संबंधाने किंवा त्यांच्या राजकीय क्षमतेवर एखादा व्हिडिओ बनवला तर त्याच्यात राज ठाकरेंचं थोडं कौतुक केलं तरी अनेक भाजपचे समर्थक विचलित होऊन मला प्रश्न विचारतात, भेटले तर विचारतात, फोनवर विचारतात, ज्यांच्याकडे माझा नंबर आहे. याचं कारण राज ठाकरेंचं पोटेन्शियल काय आहे, हे मुरब्बी राजकारणी ओळखू शकतो, मुरब्बी राजकारणी ओळखू शकतो. म्हणूनच पाच वर्षापूर्वी शरद पवारांनी अत्यंत चतुराईने राज ठाकरे यांचा वापर केला आणि तो पुढे फक्त निवडणुकीपुरता नाही तर ई व्ही एम यंत्राच्या विरोधात सुद्धा केला होता. आठवतं तुम्हाला, मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये सर्व पक्षीय एक पत्रकार परिषद ई व्ही एमच्या विरोधात राज ठाकरेंनी घेतली होती आणि त्यानंतर दिल्लीला निवडणूक आयोगात जाऊन आपले आक्षेप नोंदवला होता. त्यानंतर सोनिया गांधींची भेटसुद्धा घेतली होती. आठवतं तुम्हाला, गेल्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर. पण अशा माणसाला आपल्या जवळ ठेवावा हा दुर्गा दृष्टीचा विषय शरद पवारांना साधला नाही. कारण अनेकदा एखादा माणूस हा आपल्याला उपयोगी नसला तरी आपल्या विरोधात त्याचा उपयोग होऊ नये याचीही काळजी घेतली जात असते आणि त्याला डावपेच डावपेच म्हणतात. राज ठाकरे हे एन डी एत येतील न येतील हा भाग बाजूला ठेवा, पण ते मोदी शहांच्या आणि भाजपच्या विरोधात असू नयेत हा सुद्धा भाजपच्या डावपेचांचा एक भाग असू शकतो. लोकसभेच्या वेळेला कदाचित मनसे या निवडणुकीत नसेल, एन डी ए बरोबर नसेल, जागा वाटपात नसेल, पण विधानसभेमध्ये राज ठाकरेंना आपलं अस्तित्व निर्माण करणं अगत्याचं आहे. एक प्रादेशिक पक्ष म्हणून राज ठाकरेंना महाराष्ट्राच्या विधानसभेत नजरेत भरणारी आमदार संख्या मिळवणं अगत्याचं आहे, कारण हा विषय त्यांच्या अस्तित्वाचा आहे, राजकीय भवितव्याचा आहे. ज्याला वर्तमान असतं त्याला भविष्य असतं आणि त्यामुळे वर्तमानात आपली क्षमता सिद्ध करणं ही राज ठाकरे यांची सुद्धा गरज आहे. आणि दुसरीकडे असा माणूस ज्याचं संघटना पाठीशी असेल तर प्रचंड मोठं पोटेन्शियल आहे, असा माणूस आपल्या शत्रुगोटात असू नये हा सुद्धा भाजपच्या डावपेचाचा एक भाग असू शकतो. म्हणून राज ठाकरेंमुळे किती मतं एन डी एला मिळतील असा हिशोब मांडायचा नसतो. तो हिशोब मांडताना आपल्या विरोधात तर त्यांची मतं जाणार नाहीत, आपल्या विरोधात राज ठाकरेंसारखा मोहरा प्रचाराला अपप्रचाराला वापरला जाणार नाही याचीही काळजी घेणं हा डावपेचाचा एक भाग असतो. त्यामुळे भाजपला राज ठाकरे यांची कसे काय गरज आहे, कशाला हवेत राज ठाकरे असं अगदी भाजप समर्थकांनाही वाटणं स्वाभाविक आहे.
पण आपल्या वाटचालीत अडथळे कमी असतील तर आपण अधिक वेगाने पळू शकतो, हा साधा नियम आहे जगण्यातला. आणि त्या दृष्टीने राज ठाकरे बरोबर नसले तरी विरोधात नसावेत हा सुद्धा एक डावपेच बनत असतो. दुसरीकडे ज्या पद्धतीत दोन वर्षापूर्वी करोनानंतरच्या पहिल्या शिवाजी पार्कच्या मेळाव्यात राज ठाकरे यांनी हिंदुत्वाचा अंगीकार केला आणि त्याच पाठोपाठ गुढीपाडव्याच्या सभेमध्ये त्यांनी शरद पवार यांच्यावर जो जबरदस्त हल्ला चढवला होता, त्यानंतर पंधरा दिवस शरद पवारांना आपण जातीयवादी नाही, आपल्यामुळे महाराष्ट्रात जातीयवाद वाढला नाही याचा खुलासा देत पंधरा दिवस फिरावं लागलं होतं. दोन दोन तीन तीन पत्रकार परिषदा, छोट्या मोठ्या सभांमध्ये आपले खुलासे द्यावे लागले होते. आपल्या पक्षात कसे विविध जाती गटाचे समूह आहेत हे दाखवावं लागलं होतं. तेव्हा शरद राज ठाकरे यांची जी क्षमता आहे ती आपल्या विरोधात असू नये या दृष्टीने प्रयत्न करणं हा विश्वास आणि आत्मविश्वासाचा भाग नसतो, हा मतांची टक्केवारी वाढवण्याचा विषय नसतो, त्यापेक्षाही तो डावपेचाचा भाग असतो. आणि त्या डावपेचाचा आपलं वर्तमान पर आपलं वर्तमान काळ हा नव्याने प्रस्थापित करण्याला उपयोग असेल तर राज ठाकरे त्याला उत्तम प्रतिसाद देऊ शकतात. भले लोकसभा नाही पण विधानसभेत एन डी ए बरोबर जाण्याचा लाभ असेल तर राज ठाकरे तो उठवायला पुढे जाणारच. त्याला ठाकरे चोरणं किंवा मोदीवर ना मतं मिळत नाही, ठाकरे नावाने मतं मिळतात, मग राज ठाकरेंना का नाही मिळाली? दोन हजार नऊमध्ये राज ठाकरेंना मिळत होती तेव्हा उद्धव ठाकरेंना का नाही मिळाली? ठाकरे नावाने मतं मिळत नाहीत आणि मोदी नावाने मिळत असतील तर ती मोदी नावाच्या एका विश्वासार्हतेची मतं असतात. मतं ही विश्वासार्हतेचा भाग असतो आणि मध्यंतरीच्या राजकीय गदारोळात मनसेची विश्वासार्हता कमी झाली असेल किंवा त्यांच्यापेक्षा अधिक विश्वासार्हतेचा पर्याय मतदारासमोर आलेला असेल तर तो परत एकदा मतदार आपल्याकडे वळवणं आणि दुसऱ्या कोणाच्या विश्वासार्हतेमध्ये भागीदार होऊन आपली विश्वासार्हता वाढवणं हे मनसेसाठी एक राजकारणाचं चांगलं पाऊल ठरू शकतं. दोन हजार नऊच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत विश्वासार्हता गमावलेले उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा मनसेचे राज ठाकरे यशस्वी ठरले होते. त्यानंतर आपली विश्वासार्हता परत मिळवण्यासाठी उद्धव ठाकरे यांना सुद्धा मोदी लहरीचा, मोदी लाटेचा लाभ उठवावा लागला होता.
तेव्हा राज ठाकरे यांची भाजपाला काय गरज आहे किंवा राज ठाकरे भाजपाला का हवेत याचा शोध घेणं आवश्यक आहे. मला जे ह्याच्यातले धागेदोरे सापडले तुमच्यासमोर मांडले, यावर विचार करा मित्रांनो. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.